हातपाय सगळे शिमिटाचे पांढरे हात होईल. आज वरण घातलं, आज वरण करायचं. विषय कसा आहे, जिकडे ठेकेदारांना पाठवलं तिकडे आपण कामाला जायचं, कारण आपण लेबर माणसं. पहिली पोळी आपल्या हातची. एक नंबर पोळी आहे. राम राम मित्रांनो. पोळ्या करायच्या, लगेच भाजी करायची आणि जायचं कामावर. काल आम्ही बीम भरला, तर आज बघू आता कामावर गेल्यावर काय काम येतं. घरी काय माहीत नसतं काय काम करायचं आम्हाला, ते गेल्यावरच कळते काय काम येतं. आम्ही दिदी अजून झोपेल तर उठेल थोड्या वेळाने ते. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन जर का असेल चॅनलवर तर. आज वरण घातलं, आज वरण करायचं. काल आलू भाजी केली होती, आज वरण न्यायचं डब्यावर, कारण दुपारच्या पारी मग पोरं पण खातात वरण भात. वरण भात करायचा, पोळ्या. कशी पोळी फुगती मग आजची पाहिली का? पोळ्या आपल्यासारख्या पोळ्याच करणार नाही कोणी. एकदम नरम. पहिली पोळी आपल्या हातची, एक नंबर पोळी आहे. तर राम राम मित्रांनो, चाललो कामावर. डब्बा ठाकूर, डब्बा बारक्या डबा घेऊन चाललो मित्रांनो आता कामावर. पाहू आता काय काम येतं आज. तर राम राम मित्रांनो, आलो आता कामावर. आज बहुतेक प्लास्टर करायचं आम्हाला, त्याच्यामुळे या साईटवर बोलवलं. आज प्लास्टर करायचं.
नाही बा, आमचा डेपो टाकणं चालू आहे. जरा दमले का रे?
हो.
पाणी आणायचं प्यायला?
आणा बरं पाणी. लय काम झालं आज.
किती झालं काम आता?
सकाळपासून रेती चाळली, डेपो टाकला.
मी आता आता तुमचा भाऊ आला ना, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
परत रेती चाळायची. ठीक.
भाऊ आला म्हणजे विषय संपला. करा मग.
हो.
माझा साखळी गिकळी करून जेलो आहे बरं माझा. राम राम मित्रांनो. तर आज आलो प्लास्टरच्या कामासाठी. दोन साथीदार, बाकी चार जण वर येतं. म्हणजे आज सगळेजण एकाच साईडवर आहेत. काल गेलो तो बीम भरायला. विषय कसा आहे, जिकडे ठेकेदारानं पाठवलं तिकडं आपण कामाला जायचं, कारण आपण लेबर माणसं. ते झाले पालक बांधण्यासाठी घेऊन. मग इकडं माल बनवला, आता मला त्याचा प्लास्टरचा माल. तर मित्रांनो, आता आमचा झाला चहाचा टाईम, त्याच्यामुळे चहा प्यायला चालले सगळेजणं. सुट्टीवाला टाईम आहे, दुपारच्या वेळेस चहा प्यावा लागतं. सगळ्यांना तलब आली चहाची, त्याच्यामुळे आता सगळेजणं चालले चहा प्यायला. का रे?
हो.
हां, चहाच प्यायचा आता. तर आलो मित्रांनो घरी, लय उशीर झाला आज. चाललो घरात. सोना काय करू राहिली काय माहीत. आराम चालू आहे वाटते. चालेल, सिरियल पाय ना. दूध आणि मारीगोल्ड बिस्किटचे पुडे. ठीक आहे. लय उशीर होते मित्रांनो घरी यायला. तर इथं दूध आणि डबा ठेवून. तर एवढा टाईम होते मित्रांनो घरी आलं, म्हणजे 7, 7:15 झाले आता. म्हणजे वेळ लागते समजा घरी यायला गाडीनं. आता पा, हातपाय सगळे शिमिटाचे पांढरे हात होईल. पांढरे हात झाले कसे जा, थंडीमुळं सगळे पांढरे हात झालेत. मग शिमिटामुळं पा कसे पांढरे हात झालेत. त्यातला थंडी पण आहे आता दोन्हीमुळं. ठीक आहे, आता मस्तपैकी आंघोळ करतो, हातपाय धुतो, नंतर बघू.
पीछे शिफ्ट कर सकते हैं? हम दोनों साथ में बैठना चाहते हैं।
ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. पांढरे हात झाले कसे जा, थंडीमुळं सगळे पांढरे हात झालेत. मग शिमिटामुळं पा कसे पांढरे हात झालेत. त्यातला थंडी पण आहे आता दोन्हीमुळं. ठीक आहे, आता मस्तपैकी आंघोळ करतो, हातपाय धुतो, नंतर बघू.
पीछे शिफ्ट कर सकते हैं? हम दोनों साथ में बैठना चाहते हैं।
ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.